गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल होत आहेत. या पोस्टनुसार 3 जूनच्या पहाटे जगाच्या सर्व भागातून परेड ऑफ प्लॅनेट ही दुर्मिळ घटना दिसणार आहे. यावेळी बुध, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे ग्रह एका रेषेत आलेले दिसतील. त्यांपैकी युरेनस आणि नेपच्यून पाहण्यासाठी तुम्हाला उच्च क्षमतेच्या बायनोक्युलर्सची गरज भासू शकते, असं त्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. या पोस्ट व्हायरल होऊ लागल्यानंतर आकाश निरीक्षण करणाऱ्या संस्थांकडे 3 जूनच्या पहाटे ही दुर्मिळ घटना पाहण्यासाठी टेलिस्कोपची व्यवस्था करणार आहात का, अशी विचारणा होऊ लागली. खरंच 3 जूनच्या पहाटे अशी घटना दिसणार आहे का? एका रेषेत आलेले ग्रह पोस्टमधल्या ग्राफिक्समध्ये दाखवले तसे दिसतील का? जाणून घेऊयात. या व्हायरल पोस्टचा उगम एक्सवरच्या एका अधिकृत ओळख नसलेल्या अकाउंटवरून झाला. ती पोस्ट व्हायरल झाल्यानंतर जगभरातल्या इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर्सनी त्याचा फायदा उठवला आणि या गोष्टीला आणखी हवा दिली. अशी घटना काही पहिल्यांदाच घडलेली नाही. 2003पासून दरवर्षी ऑगस्टमध्ये मंगळ चंद्रा एवढा दिसणार अशा बातम्या अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत येत असत. अधूनमधून पृथ्वीवर ठराविक दिवशी अंधार पसरणार, पृथ्वीवर लघुग्रह धडकणार, शेकडो हजारोंच्या संख्येत उल्का दिसणार अशा बातम्या पोस्ट व्हायरल होतच असतात. त्या बातम्या जितक्या खऱ्या असतात तितकीच खरी आत्ताचीही पोस्ट आहे. पोस्ट किती खरी किती खोटी हे जाणून घेण्याआधी सूर्यमालेची रचना समजून घेऊयात. पृथ्वी सूर्याभोवती ज्या प्रतलातून फिरते तिला एक्लिप्टिक असं म्हणतात. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यामुळे आपल्याला आकाशात सूर्य एका ठराविक मार्गाने प्रवास करतो असे भासते. पृथ्वी काय किंवा इतर ग्रह काय यांच्या सूर्याभोवतीच्या कक्षांच्या प्रतलात मोठा फरक नसतो. याचे कारण ग्रहमालेच्या निर्मितीत आहे. सूर्याभोवती फिरणाऱ्या धुलीकणांच्या एकाच तबकडीमधून सर्व ग्रहांची निर्मिती झाली असल्याने त्यांच्या कक्षांच्या प्रतलांमध्ये मोठा फरक नाही. सूर्याभोवती आपापल्या कक्षांमधून फिरणारे हे ग्रह साधारणतः एकाच प्रतलाच्या आसपास असल्याने पृथ्वीवरून पाहताना काही वेळा ते आपल्याला एका रेषेत आल्यासारखे भासतात. ही घटना दुर्मिळ नक्कीच नाही. 3 जूनच्या पहाटे साधारणतः 5:30 वाजता ग्रहांची स्थिती कशी असेल ते पाहूयात. क्षितिजापासून आकाशात डोक्यावरील बिंदूपर्यंत 90 अंशांचे आकाश असते. त्यानुसार पूर्व क्षितिजापासून 3 अंशांवर गुरु, 5 अंशांवर बुध, साधारणतः 9.5 अंशांवर युरेनस, 33 अंशांवर चंद्रकोर आणि मंगळ, 51 अंशांवर नेपच्यून आणि 55 अंशांवर शनी असेल. त्यांपैकी गुरु आणि बुध आकाशात अगदी सूर्याजवळ असल्याने पहाटेच्या संधीप्रकाशात त्यांचे दर्शन घडणे अगदीच अवघड आहे. युरेनस आणि नेपच्यून यांना पाहण्यासाठी उच्च क्षमतेच्या टेलिस्कोपची आवश्यकता असते. तेही शहरापासून दूर अंधाऱ्या आकाशातच त्यांचे स्पष्ट दर्शन घडू शकते.
आता या रांगेतील फक्त चंद्रकोर, लालसर मंगळ आणि शनी हे तिघेच राहतात जे साध्या डोळ्यांनी दिसू शकतात. मात्र त्यांचेही तपशील पाहण्यासाठी चांगल्या टेलिस्कोपची गरज असतेच. मंगळ आणि शनी फक्त 3 जूनलाच दिसतील असे नाही. गेले काही महिने पहाटेच्या आकाशात या दोन ग्रहांचे दर्शन घडत आहे आणि हे ग्रह यापुढेही दिसत राहतील. थोडक्यात, रीलवर विश्वास ठेवून 3 जूनच्या पहाटे काहीतरी असामान्य बघायला मिळेल अशी अपेक्षा ठेवून तुम्ही पूर्वेच्या आकाशात पाहिले तर तुमचा अपेक्षाभंगच होईल. सध्या दिवस मोठा होत आहे. सूर्योदयापूर्वीचा संधीप्रकाशही लवकर सुरू होत असल्याने लवकर उजाडत आहे. मान्सूनचे आगमन जवळ असताना आकाशही ढगाळ राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पहाटे 5 नंतर क्षितिजाजवळचे ग्रह तारे दिसणे जवळपास अशक्य आहे. रील्स, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर्सकडून व्हायरल पोस्टमध्ये जे ग्राफिक्स दाखवण्यात आले ते मोबाईल ॲपवरचे होते, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ॲनिमेशनचा वापर केलेला असतो. ॲपमध्ये दाखवलेल्या ग्रहांचे फोटो मोठ्या वेधशाळा किंवा स्पेस टेलिस्कोपने टिपलेले असतात. साध्या डोळ्यांना ग्रहांचे असे दर्शन कधीही घडत नाही. आकाशातील घटनांबाबत गैरसमज पसरवून चुकीची माहिती देऊन लाखोंमध्ये व्ह्यूज मिळवणाऱ्या अशा पोस्ट यापुढेही बघायला वाचायला मिळतील. त्या पोस्टमध्ये खरेच तथ्य आहे का हे तपासण्यासाठी skyandtelescope.com, space.com किंवा नासाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन तुम्हाला खातरजमा करता येऊ शकेल. आणि मराठीत माहिती हवी असल्यास Sanshodhanचा पर्याय आहेच, पण त्यासाठी आमच्या फेसबुक पेज, एक्स आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.